नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हीही कर्जामुळे त्रस्त असाल तर कष्ट करूनही कर्जमुक्त होत नाही, म्हणून ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगण्यात आलेले आहेत, ज्याचा अवलंब करून तुम्ही या समस्यांपासून सहज सुटका मिळवू शकता. तर आज मी तुम्हाला तुमच्यावर असलेल्या कर्जातून मुक्त होण्यासाठी सहा उपाय सांगणार आहे. हे उपाय तुम्ही करून कर्जातून मुक्त होऊ शकता. हे उपाय व्यवस्थित ऐकून तुम्ही कर्जमुक्त व्हा. आजच्या काळामध्ये लोक आपले आयुष्यमान वाढवण्यासाठी कर्ज घेतात. लोभामुळे लोक अनेकदा त्यांच्या स्थितीपेक्षा जास्त कर्ज घेतात आणि कर्जात बुडतात. तसेच कर्जाची परतफेड करणाऱ्या व्यक्तीची आर्थिक स्थिती ढासळू लागते. तुम्हीही कर्जामुळे त्रस्त असाल तर कष्ट करूनही कर्जमुक्त होत नाही, म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगण्यात आलेले आहेत, ज्याचा अवलंब करून तुम्ही या समस्यांपासून सहज सुटका मिळवू शकता, म्हणजेच तुम्ही कर्जमुक्त होऊ शकता. याआधी जर तुम्ही महादेवाला आणि श्री हनुमानजींना या देवांना मानत असाल तर सत्यमार्ग या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ मिळून जातील. चला तर व्हिडिओला आणि उपायांना सुरुवात करूया. पहिला उपाय आहे, मंगळवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला दूध आणि पाण्याने अभिषेक करा आणि त्यासोबतच मसूर अर्पण करा. त्यानंतर तेथे बसून ऋणमुक्तेश्वर मंत्र ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमःचा एकशे आठ वेळा जप करा. असे केल्याने तुम्हाला कर्जमुक्त होण्यासाठी भरपूर सारा फायदा होईल आणि तुम्ही कर्जमुक्त व्हाल. तसेच आपण दुसरा उपाय पाहणार आहोत. दुसरा उपाय आहे, प्रत्येक मंगळवारी आणि शनिवारी श्री हनुमानजींना तेल व्हावे, यासोबतच हनुमान चालिसाचे पठण करावे. असे केल्याने कर्जाची समस्या दूर होते. तिसरा उपाय आहे, रात्री शेजारी एका भांड्यात बार्ली भरून ठेवा. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून कोणत्याही गरजू व्यक्तीला ती दान करा. असे केल्याने धनाशी संबंधित समस्या हळूहळू संपून जातात आणि तुम्ही कर्जातून मुक्ती मिळते. कर्जातून मुक्ती मिळाल्याने परिस्थितीही मजबूत होते. त्यामुळे हा उपाय अवश्य करावा. चौथा उपाय आहे ते म्हणजे मूग उकळून त्यात तूप आणि साखर मिसळून गाईला खाऊ घातल्यास कर्जातून लवकर सुटका होते. त्यामुळे हा उपाय केल्याने तुम्ही कर्जमुक्त व्हाल. पाचवा उपाय म्हणजे माकडांना गूळ आणि हरभरा आणि केळी, तसेच गाईला भाकरी, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना धान्य दिल्यास कर्जमुक्ती लवकरात लवकर होऊन जाते. सोबतच सहावा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. सहावा सहावा उपाय आहे वास्तूनुसार ईशान्य कोपरा स्वच्छ ठेवल्याने कर्जातून लवकर मुक्ती मिळते. यामुळे घराच्या वास्तूचा ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ ठेवावा. तर मित्रांनो, हे सहा उपाय केल्याने तुम्ही लवकरात लवकर कर्जातून मुक्त होताल. तसेच आपणास हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सत्यमार्ग या चॅनेलला सबस्क्राईब करा. म्हणजेच येथून येणारा नवीन व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपल्याला उपयुक्त अशी माहिती मिळेल. चला तर लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.